मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीनं महाराष्ट्रातील 48 जागांपैकी तब्बल 45 जागांची उमेदवारांची निश्चिती केलेली आहे. या 45 उमेदवारांची नाव हे फायनल केलेले आहे आणि उर्वरित 3 ज्या जागा आहेत त्यापैकी 2 जागा या प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला आणि 1 जागा हातकणंगले जे की राजू शेट्टी यांना सोडण्यात येणार आहे. त्यामुळे या 48 पैकी तब्बल 45 उमेदवारांची फायनल यादी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्थात जर प्रकाश आंबेडकर हे जर महाविकास आघाडीमध्ये सामील झाले नाहीत तर उर्वरित जे काही 2 जागा शिल्लक आहेत त्यावर देखील महाविकास आघाडी उमेदवारांची घोषणा करू शकते. परंतु सध्या तरी प्रकाश आंबेडकर यांना 2 जागा आणि राजू शेट्टी यांना 1 जागा देऊन उर्वरित 45 जागांची उमेदवारांची निश्चिती महाविकास आघाडीने केलेली आहे. चला पाहूया हे 45 उमेदवार कोण आहेत ते. सुरुवातीला ठाकरे गटाचे पाहूया. ओमराजे निंबाळकर धाराशिव, संजय जाधव परभणी, नरेंद्र खेडेकर बुलढाणा, सुषमा अंधारे कल्याण, राजन विचारे ठाणे, रवींद्र सावंत दक्षिण मुंबई, अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई आणि अमोल कीर्तीकर मुंबई उत्तर पश्चिम. त्यानंतर भारती कांबळी पालघर, चंद्रकांत खैरे संभाजीनगर, विजय करंजकर नाशिक, अनंत गीते रायगड, विनायक राऊत रत्नागिरी, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, संजय देशमुख यवतमाळ आणि संजोग वाघेरे मावळ लोकसभा हे सर्व ठाकरे गटाचेच आहेत. हर्षल माने जळगाव आणि नागेश पाटील आष्टीकर हिंगोली. तर हे होते ठाकरे गटाचे उमेदवार. आता पाहूया शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार कोण आहेत ते. सुप्रिया सुळे बारामती, अमोल कोल्हे शिरूर, सारंग पाटील सातारा, लक्ष्मण हाके माढा लोकसभा, एकनाथ खडसे रावेर, चिंतामण गावित दिंडोरी, निलेश लंके नगर दक्षिण, नरेंद्र काळे बीड आणि बाळ्या मामा भिवंडी लोकसभा. हे होते शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार. आता पाहूया काँग्रेसचे उमेदवार. रवींद्र धंगेकर पुणे, प्रणिती शिंदे सोलापूर, नाना पटोले भंडारा गोंदिया, बळवंत वानखेडे अमरावती, नामदेव उसेंडे गडचिरोली, आशा शिंदे नांदेड, तुषार शेवाळे धुळे, विशाल मुत्तेमवार नागपूर, के.सी. पाडवी नंदुरबार, समीर देशमुख वर्धा. आता या ठिकाणी हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये 2 जागा घेऊन समाविष्ट होतात की नाही. मित्रांनो, या यादीबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही यादी माध्यमामध्ये आणून महाविकास आघाडीनं महायुतीवर कुरघोडी केली आहे का आणि महाविकास आघाडीनं आघाडी घेतली आहे का? नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.